शिवसेना उबाठा गटाकडून लाखपुरी सर्कल आणि श्रीनेश धामणे मित्र परिवाराकडून भव्य मोफत असं आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. शिवसेना उबाठा गट लाखपुरी सर्कल आणि श्रीनेश जानवराव धामणे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने लाखपुरी येथे पाच ऑक्टोबर रोजी भव्य असं आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे आणि या शिबिरात नागरिकांना विविध आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी, उपचार आणि चाचण्यांवर विशेष सवलतही मिळणार आहे. हे शिबिर दुपारी तीन वाजतापासून श्री पंकज बनभेरू यांच्या घराजवळ लाखपुरी, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे आयोजित करण्यात आले आहे. उपलब्ध सेवा आणि तज्ज्ञ चिकित्सक या शिबिरासाठी अकोला येथील विविध क्षेत्रातील ख्यातनाम डॉक्टर्स आपली सेवा देणार आहे. यामध्ये नागरिकांना खालील आरोग्य सेवाही मोफत उपलब्ध असतील. पाहूया. General surgeon doctor Harish Patond, consulting laparoscopic proctologist and general surgeon, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर पंकज कुमार पाताल बन्सी, औषधशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर गौरव महाजन, स्त्रीरोग व वंध्यत्व निवारण तज्ज्ञ कल्पना बोथडे आणि काही महत्त्वाच्या सुविधा सुद्धा देण्यात येणार आहे. शिबिरामध्ये चारही चिकित्सकांकडून मोफत तपासणी तथा उपचार केले जाणार आहे. डॉक्टर कल्पना बोथडे यांच्याकडून महिलांकरिता विशेष समुपदेशन आणि सुरक्षा किटचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती मिळते आहे. शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या आरोग्यविषयक चाचण्यांवर पन्नास टक्के सूट असणार आहे. रक्ताची चाचणी करणाऱ्या रुग्णांनी उपाशी पोटी येणे आवश्यक असल्याचंही सांगितलं जात आहे. बाहेर गावातील रुग्णांसाठी शिबिरामध्ये येण्याकरिता मोफत रिक्षाची सुविधा करण्यात येणार असल्याची माहिती मिळते आहे. शिबिराचे उद्घाटक आणि आयोजक या महत्त्वपूर्ण आरोग्य शिबिराचे उद्घाटन शिवसेना उपनेते तथा आमदार बाळापूर विधानसभा नितीन बापू देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी प्रमुख उद्घाटक म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल दातकर, शिवसेना जिल्हा प्रमुख मंगेश काळे, शिवसेना जिल्हा संघटिका महिला आघाडी सौ मायाताई म्हैसने, शिवसेना उपजिल्हा संघटिका रेखा कराड यांची प्रमुख अशी उपस्थितीही असणार आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी श्रीनेश जानराव धामणे युवक जिल्हाध्यक्ष संत रविदास चर्मकार युवा महासंघ महाराष्ट्र आणि ज्योती प्रमोद लोखंडे शिवसेना तालुका संघटिका तथा ग्रामपंचायत सदस्य लाखपुरी हे परिश्रम घेत आहे. आयोजकांनी लाखपुरी आणि परिसरातील सर्व नागरिकांना या भव्य आणि मोफत आरोग्य सेवेचा लाभ घेण्याचे आवाहनही करण्यात आले आहे.